ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी काही दिवसांपूर्वी दहिवडी पोलीस ठाण्यात पत्रकार तुषार खरात यांच्या विरोधात पाच कोटी रुपयांच्या खंडणीची तक्रार दाखल केली होती. त्याच प्रकरणातून राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या अजित पवारांना दहिवडी पोलिसांनी ताब्यात घेतलंय. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते प्रभाकर देशमुख यांचे खंदे समर्थक म्हणून ओळख असलेल्या अजित पवार यांना दहिवडी पोलिसांनी प्रकरणात ताब्यात घेतल्यानं राजकीय आणि सामाजिक वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली आहे. खंडणी प्रकरणात तुषार खरात यांना दहिवडी पोलिसांनी मुंबईमधून ताब्यात घेतलं होतं. ज्या महिलेच्या अनुषंगानं जयकुमार गोरे यांच्यावर आरोप केले गेले, त्या महिलेला देखील सातारा पोलिसांनी एक कोटी रुपयांची खंडणी घेताना रंगेहात पकडलं होतं. यानंतर शिंदेंच्या शिवसेनेचे जिल्हा उपाध्यक्ष अनिल सुभेदार यांना देखील पोलिसांनी ताब्यात घेऊन अटक केली होती. यानंतर महाराष्ट्रातील अनेक मातब्बर नेत्यांनी या प्रकरणावर भाष्य केलं होतं. त्यानंतर दस्तूरखुद्द मुख्यमंत्री फडणवीस यांनीही हा मुद्दा विधानसभेत मांडून या प्रकरणाची चौकशी केली जाईल असं म्हटलं होतं. खंडणी प्रकरणात दहिवडी पोलिसांनी ताब्यात घेतलेले अजित पवार हे दहिवडी कॉलेज दहिवडीच्या महाविद्यालयीन विकास समितीचे सदस्य आहेत. पाणी फाउंडेशनमध्ये देखील अजित पवार यांनी काम केलंय. मात्र अजित पवार हे खंडणी प्रकरणात सहभागी असतील असं आजपर्यंत कुणालाही वाटलं नाही. दहिवडी पोलिसांनी खंडणी प्रकरणातील आरोपींच्या संभाषणाची कॉल डिटेल्स सीडीआर प्रणालीद्वारे मिळवून आजपर्यंत या प्रकरणात सहभागी असलेल्या प्रत्येकाला ताब्यात घेऊन अटक केली आहे. याच प्रकरणाच्या अनुषंगानं अजित पवार यांच्याबाबत असलेल्या संशयावरून दहिवडी पोलिसांनी सध्या त्यांना चौकशीसाठी ताब्यात घेतल्याची माहिती मिळते. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.